नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गोंधळेवाडी तालुका जत येथील सरपंच व सदस्यांचं बेमुदत आमरण उपोषण जत पंचायतीसमोर सुरू. गोधळेवाडी तालुका जत येथील सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी जत पंचायत समितीसमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणामागील प्रमुख कारण म्हणजे सरपंचांनी गावातील पाण्याची टाकी पाडल्याचा आरोप करण्यात येत असून प्रशासनाकडून खोट्या केसेस दाखल करून त्रास दिला जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत येथील महिला सरपंच सौ लायावह कारंडे यांच्यासह आदींनी यापूर्वीपासून अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रारी अर्जही दाखल केलेत, मात्र प्रशासनानं याची केराची टोपली दाखवली आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आल्या. या दिलेल्या निवेदनात म्हटलंय की गोंधळेवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील सरपंच व सदस्यांचा आरोप आहे की प्रशासनानं कोणतीही चौकशी न करता सरळ खोट्या तक्रारी दाखल केल्या असून यामागे राजकीय हेतू असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. यामुळे ग्रामपंचायतीचं कामकाज ठप्प झाले असून गावातील पाणी पुरवठ्यासह अनेक मूलभूत सुविधा अडचणीत आल्यात. या आंदोलनात ग्रामस्थांसह महिला सदस्यांचाही सहभाग असून सर्वजण शांततेत आपल्या मागण्यांसाठी उपोषण करत आहेत. प्रशासनानं योग्य चौकशी करून अन्याय थांबवावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. उपोषणस्थळी माजी आमदार विलासराव जगताप आणि सांगली जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील यांनीही उपोषणस्थळी भेट दिली आहे.
माझं नाव लायवा सुभाष करंडे, गोंधळेवाडी, लोकनियुक्त सरपंच. माझ्या गावात मला आता 27 महिने झाले निवडून येऊन एकही काम झालेलं नाही. आणि मागासवर्गीय निधी, 15 युक्त, दलित वस्ती, ग्रामनिधी हे खर्च काही केलेलं नाही त्यांनी. 27 लाख निधी आहे माझ्या गावाला, तरी त्या ग्रामसेवकांनी ठराव होतोय तरी अंमलबजावणी करत नाहीत. त्यामुळे माझं खर्च सगळा माझा निधी आहे तिथंच राहिलेला आहे. आणि ग्रामसेवक करत नाहीत म्हणून आम्ही एखादं प्रशासनाकडं अर्ज दिला, त्या अर्जाचं त्यांनी काय त्याचं मला खुलासा देत नाहीत. आणि खुलासा देण्याऐवजी त्यांनी परस्पर माझ्या परस्पर बदली करतात आणि परस्पर त्यांनी ग्रामसेवक नियुक्ती करतात. आणि त्यात काय माझं काहीच त्यांनी म्हणणं घेत नाहीत, मला विचारत नाहीत. आणि आलं तर मला काही म्हणजे असं रिस्पेक्ट देऊन बोलत नाहीत. आणि मध्यंतरी मी आले असता मला BDO साहेब म्हणतात तुमचं 39 चालू आहे आणि तुमचा काही त्यात काय आता संबंध येत नाही. आणि याच्या संदर्भात मी शिव मॅडमकडे पण गेले होते. शिव मॅडमकडे गेल्यानंतर शिव मॅडमला सांगायला गेले होते मी 15 युक्त माझा 15 युक्त मागासवर्गीय खर्च 5% 10% काय असून ते माझं झालेलं नाही. तर त्यांनी म्हणले गोंधळवाडी म्हणले की लगेच मला म्हणतात तुमचे 39 चालू आहे, तुम्ही काय बोलू नका म्हणतात आणि तिथंच विषय थांबवतात. आणि मला शिव मॅडम 2 वेळा सुनावणीला बोलवलं, दोन वेळा मला ते हाकलून मला लावून दिले बाहेर.
आणि मला सरस अक्षरशः मी एवढं 2.5 वर्षात एवढं मी आता एवढं अन्याय झालाय माझ्यावर आणि माझ्या सदस्यांच्यावर पण. खरं मला प्रशासन अजिबात मला आतापर्यंत मदत केलेली नाही आणि त्यांच्यावर काय आहे ते योग्य ते चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
किती ग्रामसेवक बदलले?
7 ग्रामसेवक बदलले.
कारण काय?
कारण हेच की गावात या असं म्हणजे ठराव होतोय, तुम्ही सहीचे नमुने बदलत नव्हते. आता एक पवार ग्रामसेवक होते, त्यांनी 8 महिने हे बदलले नाहीत सहीचा नमुना. मग ते बदलले नाहीत म्हणून मी तक्रार अर्ज दिला त्यांचा की बदलत नाहीत आणि करा. तर साहेब म्हणले की बरं सांगतो म्हटले आणि परस्पर त्यांची बदली केली. आणि जिल्हा परिषदला पण कळवलं आम्ही, जिल्हा परिषदला पण कळवलं. तिथं पण शशिकांत शिंदे आपले साहेब आहेत ते पण म्हटले तुम्ही दरवेळेस तुम्ही तक्रार घेऊनच येताय आणि तुम्ही तक्रार घेऊन येताय आणि तुम्ही प्रत्येक वेळा इथंच तक्रार घेऊन येताय आणि तुम्ही कामं काय करताय. आता माझे जर तक्रारच इथं घेत इथं पंचायत समितीला दखल घेत नसले तर मग मी कुठं जाणार? मी जिल्हा परिषदला जात होते. तिथे गेल्यानंतर मला शिंदे साहेबांनी पण आणि शिव मॅडमनी पण मी 2-3 वेळा गेले तिथं सुनावण्याला बोलवते त्यांना मला हाकलून तिथनं बाहेर काढतात. माझ्या लय माझ्यावर अन्याय झालाय. त्या 2-2.5 वर्ष झालं मी सांगतो तरी लगेच पत्र दिलं उमदी पोलीस स्टेशनला. 14 तारखेला मला फोन आला की तुमचं असं असं गुन्हा दाखल केलाय तुम्ही आणि या म्हणून. मग गेलो आम्ही आणि तुम्ही गुन्हा दाखल केलाय म्हणून आमचे तिथं विषय झाला. परत बीडीओ साहेबांनी तिथं काही येऊन चौकशी केलेली नाही, आमचं काय मत घेतलं नाही, म्हणणं घेतलं नाही, काय बा हौद आहे की नाही त्यात. आणि त्यांनी तसंच सुनावणी ठेवले नाहीत, काय नाही, तसंच त्यांनी प्रशासन वरतीपर्यंत त्यांनी तसंच रंगवलेलं आहे.
आज सकाळपासून तुम्ही बेमुदत उपोषणाला बसलाय.
हा,
बीडीओ किंवा विस्तार अधिकाऱ्यांनी भेट दिली का?
नाही, दोन्ही दिलेले नाही. आणि आमचं काय जर अर्ज असला, 3 महिने झाले, 3 ते 4 महिने झाले मी अर्ज देते इथं पंचायत समितीला अतिक्रमण संदर्भात आहे. आणि शिपाईनं आमच्यात शिपाईनं काय केलं, ग्रामपंचायतचा शिपाई त्यांच्याकडे सगळी 8 नंबर 9 नंबर आपलं ह्याचे उतारे नोटरीवरती नोंदी घालून त्यांनी उतारे दिलेत. आणि कुणाकडून 5,000, कुणाकडून 10,000, 15,000 ते ग्रामसेवकांच्या संगनमताने त्यांचं झालेलं आहे. आणि त्यांनी असं मी अर्ज देणार तर 3-4 महिने झाले दिले मी पंचायत समितीला, त्यांनी मला अजून उत्तर दिलं नाही, खुलासा काही सुद्धा दिलेला नाही त्यांनी मला.
ठीक.
प्रॉपर्टी सर्व असते तेच की किंवा हा पूर्वीच्या आड होते, आता कितीतरी आड बुजवून टाकले लोकांनी. त्याच्यावर कोणाचा गुन्हा नोंद झालाय का? जे लोकांना पाणीच नाही आडाला, ते पाणी आडा बुजवून टाकले अनेक ठिकाणी.
आता 2.5 वर्ष झालं साहेब, आमच्या गावाला काहीच काम नाही, काहीच काम नाही, एक काडीच काम नाही.
2-2.5 वर्षे कुठल्या पैसेच खर्च झाले नाहीत असं यांचं म्हणणं आहे. किती? 27 लाख.
1 रुपया खर्च नाही, 10% 15% खर्च निधी.
ग्रामनिधीचा वेगळा आहे.
ठराव मंजूर होऊन साहेब तिथे अंमलबजावणी होत नाही ग्रामसभेमध्ये.
ते कसं आहे, एवढी तक्रार त्यांच्या भरपूर तक्रार आहेत.
मग खर्च कसा करणार सरपंच?
ग्रामनिधी पण आहे.
पैसे असून जर खर्च होत नसतील तर उद्या यांना दोषी धरणार ना.
आणि मग आता तसं नोटीस पाठवल्या परत आणि आम्हाला. होय, हा, आता पाठवलं नोटीस आम्हाला.
तुम्हाला नोटीस पाठवलं
मला पाठवलं.
काय कारवाई करतोय 45 मिनिट.
तर असं आता पाडला कुठला आहोत म्हणा. आता मी खाजगी बांधून माझं मी पाडलो, तुमचा काय संबंध आहे? ते ह्यांच्या ह्याच्यात लोकांनी बांधलं का म्हणतात तिथं. दोन्ही गोष्टी चर्चा करूया उद्या. तुम्ही या डिटेल आणि ज्याला कीर्त कळते त्याला घेऊन जा, म्हणजे विषय संपतो इथे. माझे उपयोग काय करता?
सर, माझे आमदार साहेब आले, माझे आमदार साहेब आले.
हॅलो, नमस्कार. मी आता उपोषणच्या ठिकाणी आलोय बरं का. तुम्ही काय त्यांना भेटले नाही असं म्हणतात ते कोण? आता मला तिथं उपोषणच्या ठिकाणी मी बसतोय, पत्रकार आहेत सगळेच आहे तिथं. नाही ते मला गोंधळेवाडीचे लोक त्यांनी म्हणले आम्हाला कोण भेटले नाहीत म्हणतात ते लोक. बरं, आता एक काम आहे बरं का, त्यांचा जो हौदाचा मोठा मुद्दा आहे त्या निधीचा नंतर होते. हौदाबद्दल जे केस तुम्ही घातलेले ना त्याची आता चौकशीला पाठवून द्या ना माणूस. ते कोणते टिपू आहे तिथं त्यांना सांगा उद्या चौकशी कर म्हणा, उद्या पाठवून द्या त्यांना. मी त्यांना बोला तुम्ही.